नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, आपण पाहतात नरडवे जांभळगावमधील भटकंती आणि तेथील विविध पशुपक्ष्यांचे आणि प्राण्यांचे आवाज व इतरही तेथील लोकांशी घेतलेला काही आढावा.
ही कोण ही कोणची घर आहे मग?
ही ढवळ हे आरोंदेकर, तिकडे वर आहे अशी सात आठ घर आहेत, एकदम डोंगराच्या खालीच आहेत.
हं. तिकडे का?
हम्म. हा प्रवास होता सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा. तील विविध गोष्टी आणि विविध अशी माहिती आम्ही एकत्रित गोळा करत होतो. हे पहा कोकणची धरती. या कोकणमधील, या तळ कोकणातील हे जे नरडवे गाव आहे, या नरडवे मोहम्मदवाडी येथील ही या ठिकाणी जिथे आपण चालतो आहोत या ठिकाणी पहिल्यांदा छोटी पांदन, छोटी पायवाट अशी होती आणि त्याच ठिकाणी आता आठ वर्षापूर्वी हा रस्ता थोडासा मोठा केला गेला. ही पांदनवाट जी वाट आहे, ही पांदन जी होती ती आता ही त्याला रस्त्याचं स्वरूप आलेलं आहे आणि त्यामुळे दळणवळणाचा मार्ग जो असतो तो थोडा सुलभ झालेला आहे. लोक लोक राहतात. एक या मुटक्याची वारी येते, एक वीस पंचवीस घरं आहेत आणि या घरातील लोक नाही म्हटलं तर शंभर एक शंभर ते दीडशे लोकांची वस्ती आहे या वाडीमध्ये. तर त्या लोकांसाठीही येण्याजाण्यासाठी हा रस्ता सुलभ झालेला आहे. आणि हे हे जे लोक काही चालत आहेत हे हे आमचे मुंबईकर आहेत.
तर ही चिल्लर कंपनी आहे मुंबईतील. आणि असा हा निसर्गरम्य हे सह्याद्रीचा जो डोंगर आपणास दिसत आहे, किती सुंदर असं हे गाव आहे. ए ए हे काय सह्याद्रीचे काय आहे असं म्हणताय?
पर्वतरांगा. मग हो हो, पर्वतरांगाच बोलतो.
हां, म्हणजे हां हां, तर खरंच आहे.
बाजू बाजू.
हे बघा, हे अशी गाडी सुरू या अशा पद्धतीने येण्या जाण्यासाठी उपयुक्त अशी झालेली आहे. हा रस्त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे झालेला आहे. हे पहा, ह्या सर सह्याद्रीच्या ह्या ज्या पर्वतरांगा म्हणतात ना, त्या त्यातील हा जो कडा दिसतो आहे आपणास समोर, तो सह्याद्रीच्या पर्वतरांगामधील हा मोठा एक पर्वत आहे समोर जो दिसतो आहे तो आपणास इथून. आणि या डोंगराच्या वर चढल्यानंतर जो घाटमाथा दिसतोय प्रेक्षक हो, या डोंगराच्या वर चढल्यानंतर जो घाटमाथा म्हणजेच कोल्हापूरचा जो भाग दिसतोय तो यावरील भा डोंगर पूर्ण चढल्यानंतर तो कोल्हापूरचा भाग पट्टा लागतो. मग ते शिवडाव असेल, पाटगाव असेल, त्यानंतर राधानगरी असेल, या साईडला डाव्या साईडने राधानगरीचा भाग आहे. आणि असा हा तळ कोकणातील आपला हे नरडवे गाव आहे.
बाबा तुम्ही जेवल्यानंतर सगळं रेडी व्हा, आपल्याला फोटो काढायचा आहे. हा बारा वाजले. हा मग तेच बारा वाजले. तुम्ही तर रेडीच असणार, कपडे घालणार ना?
पूर्वी बरेचसे लोक भात शेतीवरच उपजीविका करायच्या आणि ही भात शेती आपण जे पाहत आहेत, हे जे कोपरे पाहत आहेत, या अशा कोपऱ्यामधून या शेत जमिनीवरून भात पिकवायची. आता बऱ्याच अंशी आता थोडेसे कमी झालेले आहे. बऱ्याच अंशी आता शेतकरी लोक मुंबईला स्थानिक स्थायिक झाल्यामुळे नोकर नोकरीनिमित्ताने स्थानिक जे रहिवासी होते त्यांच्या प्रत्येक घरातून आता एक दोन लोक असतील एवढीच घरामध्ये माणसं असतात. पूर्वी कसं होतं, प्रत्येक घरात आठ दहा लोक असायची.
पाणी खाली उतरतो, सगळं ते नदी वाहत येतो, म्हणून ते जास्त ओव्हर येतो.
हे जे आपण आता दृश्य पाहतात या ठिकाणी जी पाण्याची टाकी दिसत आहे, हे पहा, ही जी पाण्याची टाकी दिसत आहे त्या ठिकाणी एक साधारण एक दहा एक घरं असतील. त्या आवाटात किंवा त्या ती छोटीशी वाडी आहे एक आठ दहा घरांची, त्याला नाटवाडी अशी बोलतात. आणि इकडची मुटक्याची बारी आणि हा जो मधला भाग आहे पूर्ण मोहम्मदवाडी असा हा जो भाग आहे. हे मुंबईचे मुलं आलेत आणि ते त्यांना आवड आहे म्हशी बघायची.
मस्त वाटतं एकदम, डोंगर छान वाटतं.
गोडग्यातला सोनगड घेता आला पाहिजे, सोनगडवर जाताना बघा.
हा सोनगडा.
ही वामा ही आहे, हे आहे म्हशी. काय हे बघ मुलांनो, यांना म्हणतात काय बोलतात?
म्हशी.
म्हशी. म्हशींचं इथे एका साईडला घराच्या खाली बाजूला गोठा आहे. हम्म? तुम्हाला काय त्या म्हशीचं दूध मिळेल, याचं नाही मिळणार, कारण हा रेडा आहे आणि ती एक म्हस असते. हे पहा कसा जुगाड चालू आहे. वारे भात वारेवणे बोलतात ते, कोकणातील असा प्रकार असतो हा बघा.
तिकडे उभं नको, तिकडेच कर तू, तिकडे बघत नको.
किती आयडिया बघा. म्हणजे कसं असतं, भात जड भात असतं तर खाली थांबतं आणि वरचं जे धूळ असे, जे टरफल असतात ते पुढे जातात
हवे
हवेने, आणि त्यासाठी त्यांनी पंखाचा उपयोग केलेला आहे. हम्म.
आता हे पहा, अगदी सकाळचे दृश्य आहे. सकाळी सहा साडेसहा ते सात वाजल्यापासूनचं हे दृश्य आहे. आपण अगदी मनमोहक दृश्य आपण हे निसर्गातील पाहत आहात. आता सूर्योदय होतो आहे आणि सुंदर असं हे लाली पडलेले आहे आकाशामध्ये आणि थोड्याच वेळात सूर्योदय होणार आहे. अशा पद्धतीने आजूबाजूला किलबिल पक्ष्यांची ऐकू येत आहे. यानंतर तेथेच राहणारे, नाटवाडी येथे राहणारे आमचे काही जुने मित्रमंडळी आम्हाला भेटले. गप्पा गोष्टी झाल्या.
नमस्कार.
नमस्कार.
अ, आता मी आहे नरडवे महमदवाडी मुटक्याची बारी येथे आणि हे संपूर्ण आपणास जे अ, हे दृश्य पाहत आहात आपण मंडळी, तर हे दृश्य आहे अ, या मुटक्याच्या बारी येथील अ, जे स्थानिक रहिवासी आहेत, अ, स्थानिक नागरिक आहेत येथे, तर हे संपूर्ण हे दिसत आहेत हे मंडळी. येथे आपण हे जे पाहत आहात दृश्य, हा जो गणेश घाट बांधला जात आहे आणि ते गणेश घाट बांधणीसाठी आता हा जो पाया रचलेला आहे त्यांनी आणि हा बांधण्यासाठी हे सर्व कारागीर अ, मिस्त्री काम करणारे आणि ते स्थानिकच तिथलेच असल्यामुळे ते आपले अ, इथे मिस्त्री कामही करणारे आहेत. आणि अशा पद्धतीने त्याने चेरे लावणे किंवा जे भरकाम अ, क माती घालून भर घालणे आणि चौतारा बनवणे अशा पद्धतीची आता ही कामं चालू आहेत. तर मला सांगा, आता तुम्हाला हा जो अ, हे सर तुम्ही अंग मेहनतीने करता की तुम्हाला सरकारी निधीतून काही पैसा मिळणार आहे की कसं काय, याबद्दल आम्हाला जरा माहिती द्या.
नमस्कार.
हे नरडावा ग्रामपंचायत.
आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप विष्णू ढवळ.
हं.
हे आम्हाला रोजगार म्हणजे ग्रामपंचायत नरडवे इथून आता वैभव नार्वेकर सरपंच, बाबू सरपंच यांनी हे आम्हाला मंजूर करून दिलं आहे आणि आम्हाला रोजगारासाठी आम्हाला इतक्या जणांना काम पण इथे दिलं आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे आम्ही रोजगार म्हणून इथे काम करतो, तरी पण त्यांच्या हातून सरपंच आणि उपसरपंच यांच्याकडनं हे भरपूर वर्षानंतर प्रयत्न करून करून इथपर्यंत आणलं आणि आता तो चालू आहे गणेश घाटाचं काम आणि खूप प्रगतीने ते काम पण म्हणजे चालू पण आहेत त्यांची आणि याच्या पुढे पण चालू आहेत.
हं. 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 हं, हं, हं. करणार आहात आणि आता
हां, करणार आहेत. म्हणजे आता थोडक्यात थोडं चालू आहे ते आता काही चार पाच दिवसात पुरं होईल.
अच्छा, अ, एकंदरीत अ, अशा पद्धतीचा घाट असणार आहे. साधारण किती गणपती बसतील या एवढ्या साधारण?
हो हो, ते आता प पंधरा वीस गणपती बसतीलच, त्याला काय पर्याय नाही.
हं.
भरपूर आहेत, जागा पण भरपूर आहे आणि मोठा आहे, तसा काय एकदम लहान नाही.
हं. हं, हं, हं. हं.
पाहिजे तर तुम्ही बघू शकता तिकडनं.
तर आपण अ, पाहूया प्रत्यक्ष आता जे बांधकाम जे चाललेलं आहे, तर ह्या हा जो बांधकाम आहे असं अशा पद्धतीने हे बांधकाम आहे. अ, दुपारची वेळ आहे, थोडंसं ऊन असल्यामुळे अ, चांगलं प्रकाश पडलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे बांधकाम आहे. आणि हा जो याला आपण काय बोलतो, अ, चौतारा जो आहे हा पूर्ण ह्याच्यावर भरणी भरण्याचं काम चालू आहे, माती वगैरे टाकत आहेत आणि हे दगड वगैरे घालून असं सुंदर असं बांधकाम ते करत आहेत.
हां, चौथर आहे, त्याचं आता भरणीचं काम चालू आहे. हे आमचं आमचंच असल्यामुळे ते आम्ही आम्ही अंग मेहनतीने पूर्ण
हां, इथे इथे ही जी ही जी आपण स्पेस बघत आहात ही ही संपूर्ण आरतीसाठी जे स्थानिक आपले भक्त मंडळी जे असणार ते उभं राहण्यासाठी त्यांना अ, ही जागा केलेली आहे सुंदर.
ते उभे राहण्यात.
आणि हो वर वरची जी जागा दिसत आहे उंच, तो पूर्ण अ, गणपती ठेवण्यासाठी आहे. साधारण पंधरा ते वीस गणपती त्या जागेवर बसू शकतात आरामात. अशा पद्धतीचं अ, वीस गणपती साधारण बसू शकतात एकामागे एक एकामागे एक जरी ठेवले तरी. अ, सुंदर असं हे बांधकाम चालू आहे.
सरपंच गणपत सावंत.
तर अशा पद्धतीने हे सर्व मंडळी अंगमेहनतही करत आणि स्वतःचं समजून ते चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तर ही क- साधारण किती वर्षापासून आपल्या अ, या ज्या मुटकीची बारी आहे ना, तर मुटकीच्या बारीमध्ये साधारण किती घरे आहेत?
हां, घरं आहे, पंधरा वीस घरं आहेत.
हां.
पंधरा वीस घरं आहेत, माणसं आहेत आता साठ सत्तर माणसं आहेत आमच्या घ म्हणजे वाडीतच.
हम्म, हम्म. वाडी. हम्म, हम्म.
मोटक्याच्या बारीत साठ सत्तर माणसं आहेत.
हम्म, हम्म.
हे सगळी आता काय प्रत्येकजण आपापल्या कामात आहेत, तरी पण आम्ही सात आठ जण आहेत इथे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण रोजगार म्हणून सरपंचाने हे आमच्यासाठी मोठंच काम केलं आहे.
तुमच्यावर दिलेलं आहे, बरोबर.
म्हणजे दुसऱ्याला न काम देता आम्हाला दिलं, त्याच्यामुळे आपलं पण कुठेतरी रोजगार चालू झाला आहे.
बरोबर.
त्यांना पण अशीच कामं कुठेतरी चालू राहू दे, आम्हाला पण रोजगार मिळू दे.
तर अशा पद्धतीने या- यांनाही आपल्या बऱ्याच वर्षानंतर हा जरी आपल्याला नरडवे गाव हा थोडा खेडेत खे खेडेगाव असला तरी बऱ्याच वर्षानंतर या कुठेतरी अम, शासकीय स्तरावर किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठेतरी दखल घेतली गेली आहे आणि या येथील महमदवाडीतील मुटक्याची बारी येथील या आमच्या स्थानिकांना एक पंधरा वीस वीस घरं आहेत. या पंधरा वीस घरातील लोकांना गणपती ठेवण्यासाठी गणेशोत्सवात जे विसर्जन करताना जे अडचण होत होती ती इथे खरोखरच यावर्षीपासून दूर झालेली आहे असं हे स्थानिकांचंही मत आहे.
त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे दुसऱ्या दिवशी कवी संतोष सावंत यांच्या घरी अर्थात गोपाळ बागुजी सावंत यांच्या निवासस्थानी होम होमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या प्रसंगी त्यांचे ज्येष्ठ बंधू वासुदेव सावंत हे होम हवन करताना आपणास दिसत आहेत.
विनायक गौर्यादेवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. विनायक गौर्यादेवताभ्यो नमः. दीपं समर्पयामि. विनायक गौर्यादेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे खर्जुरीफलनैवेद्यं निवेदयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, प्रमणे नमः. मध्ये पानीयं समर्पयामि. उत्तरापोषणं हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालनं आचमनीयं समर्पयामि. क्रोधवर्धनार्थे चंदनं समर्पयामि. विनायक गौर्यादेवताभ्यो नमः. मुखवासार्थे ताम्बूलफलदक्षिणां समर्पयामि.
त्यानंतर सर्व पाहुणे मंडळी आणि इतरही वाडीतील सर्व नागरिक होमाला आवर्जून उपस्थित होते आणि त्यानंतर महाप्रसादाचाही लाभ सर्वांनी तेथे घेतला आणि रात्रीच्या वेळेस वाडीतील भजन मंडळ आहे त्या मंडळानेही सुंदर असं सुमधुर भजन सादरीकरण केलं. अशा पद्धतीने तो कार्यक्रम व्यवस्थितरित्या संपन्न झाला.